धमाकेदार.
पाऊस बाबाचा पंच्याहत्तर बर्थडे आहे. अहो चार पाच लाखाचा तरी घ्या.
हम्म. इकडे बघ. ओपन कर, ओपन ओपन कर इधर.
ती खोटी आहे ना.
Habibi come to Dubai. नमस्कार मित्रांनो, मी Satish Mhatre मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. तर आज आपण व्हिडिओ बनवणार ती म्हणजे स्पेशल असणार आहे, कारण आमच्या फादरचा पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे. त्याच्यामुळं एक गोड आठवण म्हणून ही व्हिडिओ बनवत आहे. जेवायला काय आयटम असणार आहे, कसा बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच मी दाखवणार आहे. तर एक पंच्याहत्तरवा वाढदिवसाची एक आठवण स्पेशल राहिली पाहिजे म्हणून ही व्हिडिओ असणार आहे. तर चला कंटिन्यू करूया. तर इथे दिवे बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. पंच्याहत्तर या वाढदिवसाच्या पंच्याहत्तर दिवे लागणार आहेत. हे बघा, पप्पूताईचीच आयडिया आहे ही पंच्याहत्तर दिव्यांची. तर सोबत शिंदे काकू पण आहेत दिवे बनवायला. ही छोटी मंडळी आहे. मितू हाय. तर पहिलेच शुभेच्छा द्यायला आलेले आहेत आमचे पाहुणे बघा, विशाल भाऊ आणि एम एस कोहली साहेब. बस थांब थांब दादी. हम्म.
पाऊस बाबाचा पंच्याहत्तर बर्थडे आहे. अहो मोठा बाबा सगळं मोठा. चार पाच लाखाचा तरी घ्या. हे बघा असं ये दोन जोडून आलं पाहिजे जोडून.
हा. एवढा मोठा पाच लाख रुपये जातील.
हा मजा
घ्या काय घ्या.
मजा.
हे बघ.
हा यो
यो आवरा मोठा
हा मग
बाबाला बाबाला सूट होईल.
मग चांगला तर आहे.
आवरा मोठा बाबाला द्यायचा.
घ्यायचा असेल तर येऊ घ्या, नाही तर नका घेऊ.
ठीक आहे.
कुठं?
बघूया ॲडव्हान्स बोला का
आता येऊ ना आपण सिक्रेट ठेवू केक मध्ये लपवू.
कोणाला समजलं नाही पाहिजे.
हा.
ठीक आहे. जो तर हे बघा वरची तयारी, मटन झालेलं आहे.
वरची तयारी बघ.
दुसऱ्या साईडला चिकन, चिकनाचा टोप पण रेडीच आहे.
हो.
तांदूळ भात आता चाललाय तिथं. मग दुसरा काय रेडी झालाय बघतोय सगळा पसारा. ठीक आहे,
मटर पनीर.
मटर पनीर.
मटर पनीर पण रेडीच आहे.
वरण नाही याच्यात.
मटर पनीर गुरी गुरुपौर्णिमा आहे त्याच्यामुळं मटर पनीरची भाजी पण बनवलेली आहे. वरण.
येली मटन चिकन घेतलं का?
तू काय करतोस?
शेंगदाणे.
चला
शेंगदाण्याचं कूट करायचं आहे कोशिंबीरला फोडणी देऊन.
शेंगदाण्याचा कूट
भाजते शेंगदाणे.
कोश हा कोशिंबीर कशी फोडणी देऊन बनवतात ना ती पण दाखवा पब्लिकला.
नंतर दाखवा. ती जेवली मटणाशी, त्यातून दाखवा.
आवरे लवकर, अजून बड्डेला टाइम आहे ना, आवरे लवकर मटणाशी जेवलीस
भूक लागलेली काय? भूक लागली.
मग.
मटन मला आई विसरलो.
तर आता पंच्याहत्तर दिवे लावण्याचा कार्यक्रम चालू आहे. इथं बघा जावई पण आहेत आमचे
हे काय ना आम्ही नको स्वतः.
आणि पप्पूताई पण आहेत. आणि आता मात्र फादरची रॉयल एंट्री झालेली आहे. सोबत आहे छोटी दीदी आणि हनी. आणि बॅकग्राऊंड कसा सजवलेला आहे बघा. तर हनी बोलतोय मला केक कापायचा आहे आणि केक आणलेला आहे बघा. सेवन्टी फाय हॅपी बर्थडे अण्णा. दुसरा केक आहे तो रसमलाईचा आहे हा बघा. आणि पप्पूताई आलेली आहे पंच्याहत्तर दिव्यांचा ताट घेऊन. राहणार नाही नाही त्याच्यावर कशाला ठेवतोस मग? आरती आरती काय पंच्याहत्तरशी. आणि पंच्याहत्तर दिव्यांनी इथं आरती होणार आहे. तरी बघा मंडळी, वाढदिवसाला निमित्त पंच्याहत्तर वाढदिवस शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे मित्रमंडळी आलेली आहे.
ई?
हम्म पंच्याहत्तर लावलं.
हिची मम्मीला बोलव.
हात लावा फक्त.
या.
आणि आता पंच्याहत्तर दिव्यांची आरती होते बघा. हे बघा, आरती घेऊन आहे पप्पूताई आहे, आमची मदर आहे, या साईडला वहिनी आहे, इथे प्रतिभा आहे, दीदी आहे, छोटी आहे ना हनी.
त्याच्यावर कॅन्डल.
आणि छोटी बोलली होती तर काहीतरी सिक्रेट ठेवायचं आहे. ते बघा, याच केकमध्ये ते सिक्रेट ते काय ते आता बघा तुम्ही सर्वांनी.
काय त्याच्यात?
चालू
लाचाट ला लय छोटी ना मोठी.
वहिनी बघू.
पचास तोला पचास. हे बघ.
हम्म. हा. Happy birthday dear Anna, happy birthday to you. बार बार दिल ये कहे. Happy birthday to you, happy birthday. Okay. नाही, मुख्यमंत्र्याची काकाशी बोल ना.
ग्रामपंचायत सदस्य पंकज पाटील, प्रशांत म्हात्रे, प्रणय शिंदे हे आलेले आहे.
ग्रामपंचायतचे सदस्य पंकज म्हात्रे,
अरे
होय चल.
गावातला रहिवासी अरुण कोळी.
होय चल, आमचा एक फोटो काढे.
हम्म, थांबा, इकडं बघ. ओपन कर, ओपन ओपन कर.
त्याला मोबाईल आहे का बघा ना, तो देईल नुसता खोका.
इथं
नाही, ती खोटी आहे ना.
कोण छोटी?
यो गिफ्ट दीदीचे घरशी आणि छोटीचे घरशी आहे. तर काय गिफ्ट आहे? आज आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुदक्षिणा म्हणून बाबाला दिलेला आहे फोन.
पहिला खोलला, पहिला खोलला बघ. चावी पण आहे त्याला. नाही काय छोटी पोरी.
आणि तोच फोन घेऊन दीदी काढते सेल्फी.
चला येऊ. चला चला.
एक आठवण, पहिलाच फोटो क्लिक केलेला आहे दीदीचा
मारदाचा थंड येतो.
ओके, ठेव बाबा.
त्या फोनमध्ये.
इकडे बघा. ओके.
सगळे सांगा या चोरा म्हणून. सगळे प्रत्येकाने वॉर्निंग असा.
हम्म.
ही वाट लावली.
हम्म.
हा नाही, ही नाही, ही टोपी नाही, ती पंढरीची छोटीची ती शाल टाकली ना तशी असते ती आणायची पाहिजे.
इकडे वा.
बॉक्स बॉक्स करायचा, बस बॉक्स असा, बस बस ओके, तसाच बॉक्स हा. बस आम्ही बघला.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
वाढदिवसाच्या
किती?
इकडे बघा.
तसा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम जिओ हजारों साल, इस साल के दिन हो पचास हजार.
हॅपी बर्थडे बाबा.
हॅपी बर्थडे बाबा.
इकडे बघा.
वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
इकडे बघा.
बोला, हॅपी बर्थडे बोला.
बोल बोल बोल. हॅपी
बोल जी, बोल.
हॅपी बर्थडे बाबा असं बोलला. हा, ही बघ बोलली. ए बोल ग, बोल.
Birthday celebration वाढदिवसाचा धमाकेदार.
तर आमच्या बाबांची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्समध्ये कळवा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.
Bye bye bye. Okay.